नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, बैलगाडा क्षेत्रातलं एक अजरामर आणि कधीही न संपणारं असं नाव म्हणजे स्वर्गीय रणजित सर निंबाळकर. मंडळी, सरांनी एक वर्षभरामध्ये जे नाव कमावलं ते कमावण्यासाठी बऱ्याच साऱ्या लोकांचे आयुष्य जातात. मित्रांनो, सरांकडे एक बैल पळायचा सुंदर. पुढे त्या सुंदरचं काय झालं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मित्रांनो, आता एक सुंदर नावाचा खोंड सरांच्या दावणीला पुन्हा आला आहे. म्हणजे नानाजी आता दावण चालवतात आठ हजार पाचशे, त्या दावणीला सर्जाच्या सोबतीला पळण्यासाठी एक नवीन खोंड आला आहे. मित्रांनो, हा खोंड नानांना भेट म्हणून दिलेला आहे आणि भेट म्हणून दिला आहे समृद्धी कॅटल फील्ड मॅकडॉल लोहगाव पुणे यांच्याकडनं हा खोंड सरांना देण्यात आलेला आहे, म्हणजेच नानांना देण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा खोंड आदत आहे, पांढरा शुभ्र दिसणारा खोंड आहे. स्क्रीनवर तुम्ही त्याचा फोटोही पाहू शकता. अशा प्रकारचा हा खोंड आता नानाच्या दावणीला आलेला आहे आणि नक्कीच आता नानाच्या तालमीत तो तयार होऊन मैदानामध्ये सरांचं नाव अजरामर करेल. सुंदर जो पूर्वी सरांकडे होता तो परत सरांच्या दावणीला येईल का नाही किंवा तो बैलगाडा क्षेत्रातही दिसेल का नाही हे माहीत नाही, पण हा सुंदर त्या सुंदरची जागा नक्कीच भरून काढण्यासाठी त्याच्या पावलावर पाऊल टाकेल ही एक त्या सुंदरकडून अपेक्षा आहे. ज्यांनी नानाला सुंदर भेट दिलाय, समृद्धी कॅटल फील्ड मॅकडॉल लोहगाव पुणे यांचे खूप खूप आभार. कारण हा सुंदर जेव्हा जेव्हा मैदानात येईल तेव्हा
तेव्हा आपल्याला त्या सुंदरची कायम आठवण येत राहील आणि हा सुंदर देखील सरांचं नाव खूप मोठं करेल. मित्रांनो, हा खोंड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.